उद्योजकांविरोधात MIDC कार्यालयात तक्रार करत ती मागे घेण्यासाठी 3 लाखांची खंडणी मागणाऱ्या संतोष शर्मा, राहणार देवळाली कॅम्प, नाशिक याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. 30 ते 40 कंपनी मालकांच्या विरोधात खोट्या तक्रारी करून खंडणी घेत जीवे ठार मारण्याच्या धमक्या दिल्याने तपासात निष्पन्न झाल्याचे पोलिसांकडून कळाले. उद्योजक संजय महाजन यांनी तक्रार दिली की त्यांच्या पूजा इंडस्ट्री विरोधात MIDC कार्यालयात संतोष शर्माने अवैध बांधकामासंदर्भात खोटी तक्रार केली होती. ती मागे घेण्यासाठी 3 लाखांची खंडणी मागितली. पैसे देण्यास नकार दिल्याने जीवे ठार मारण्याची धमकी त्याने दिली, असे तक्रारीत म्हटले आहे. नकार दिला असता तर महाजन यांना कंपनी बाहेर बोलवून घेत पैसे दिले नाही तर इथेच मुर्दा पाडेल अशी धमकी दिली. कंपनीच्या बांधकाम ठिकाणी कायदेशीर कारवाईची भीती दाखवत 1 लाख रुपये खंडणी घेतली. उर्वरित 2 लाखांची खंडणी मागत होता. AKP न्यूजसाठी उपसंपादक शौकत अली काझी, देवळाली कॅम्प, नाशिक.
अब हर वारदात पर रहेंगी हमारी नजर.